का हो, काय झालं? हा.
रश्मी, तुला माहित नाही का तू काय केलंय ती? हं? ती जी बाहेर गाडी उभा आहे ना, ती तुझ्या आईने आपल्याला गिफ्ट म्हणून दिली ना, मला ती नको या. हा, तुझ्या आईला फोन कर आणि ती गाडी घेऊन जा म्हणा तिथून. मला एवढं मोठं आहे ना कुणाला, हे बघ, माझ्यासाठी एवढं मोठा खर्च केलेला मला आवडणार नाही. गिफ्टच द्यायचं आहे ना तर तुम्ही अक्षरशः ना 400-500 रुपयाचं, 1000, 10,000चं इथपर्यंत गिफ्ट द्या ना. लाखा लाखाचं गिफ्ट घ्यायला माझ्या काही एवढं हे नाही आहे. तू आत्ताच्या आता तुझ्या आईला फोन कर आणि ती गाडी इथून घेऊन जा असं म्हण. लवकर फोन कर, माझ्यासमोर फोन कर लवकर, नाही तर तू नाही केला तर मी फोन करतो.
अरे सुरेश, काय डोक्यावर पडलाय का? हा, तिच्या आईने आनंदाने दिलाय ती. तू उगाच काही बोलू नकोस. रश्मी, असं काही फोन करू नको तुझ्या आईला, हं?
रश्मी, फोन लाव तुझ्या आईला आणि सांग ती गाडी इथून घेऊन जा म्हणून सनी. कर लवकर फोन, पटकन, नकोय आपल्याला गाडी ती.
अरे सुरेश, असं काय बोलायला लागलाय? आई, आई, एक मिनिट, एक मिनिट, मी बोलते. का हो, काय झालं, हं? आईने ना मला मला दिली ती गाडी, हं? मला आणि सुरमेशीला दिली गिफ्ट, तुम्हाला नाही दिली. तुम्हाला पसंत नाही आहे ना तर ती तुम्हाला नाही असं समजा. ती मला दिलेली आणि माझ्या आईने दिलेली, समजलं का? मला माहिती आहे ती महागडी गाडी आहे आणि आईने खूप खर्च केलाय, माहिती आहे मला, हं? ती काही हजाराची नाही आहे, लाखापर्यंत गाडी माहिती आहे मला. आणि हे बघा, ती ती गाडी मला दिली असं समजा. त्यामुळे मी आईला फोन करणार नाहीये आणि आईच्या आनंदावर असं विरजण टाकणार नाहीये, समजलं ना? आईने ती अक्षरशः, तुम्ही काय बळजबरीने घेतली का? मी बळजबरीने मागितली का? आई, नाही नाही, मला जबरदस्तीने मला गाडी दी, गाडी दी, मी मागितली का? मला पण काय माहीत नव्हतं ना आईने काय सरप्राईज दिलंय काय, मलाच काय माहीत नव्हतं. त्यामुळे आईने तिच्या खुशीने दिली, आई वडिलांनी माझ्या. त्यामुळे मी मी असं काही करणार नाहीये. मला ती पाहिजे. आणि तुम्ही असं माझ्या आईला फोन नाही करायचा. तुम्ही असं समजा की तुम्हाला नाही दिलेलं गिफ्ट, तिच्या पुरीला दिली, तिच्या नातीला दिली.
रश्मी, तू काय बोलते तुला कळतंय का? ती गिफ्ट मला माहिती आहे, आपल्या दोघांसाठी सुरमी सुरमी आपल्याला दिली ना ती, आणि मला नाही म्हणजे? हे बघ, जरा विचार करून बोल बरं का, लय महागात पडेल तुला. हं? तू माझ्यासोबत असं कधीच बोलले नाही. तुला पण म्हणजे काय तुला लालच लागली का? तुझ्या आईने तुला फोर व्हीलर दिली की तुला लगेच? तू विचार कर ना, तुझ्या आईने किती कष्ट करून सनी बिचारीने आपल्याला गाडी दिली ती, आणि तू अक्षरशः त्यांचा कष्टाचा पैसा घेणार आहे का? मला कोणाच्या कष्टाचा पैसा नकोय. आणि तू म्हणते ना की तुझ्यासाठी गाडी दिली, ठीक आहे, तुला नाही फोन करायचा नाही ना, तुला तुझ्या नवऱ्याचं ऐकायचं, ठीक आहे. मी त्या गाडीला हातसुद्धा लावणार नाही, त्या गाडीत कधी बसणार पण नाही मी. हां, एवढं लक्षात ठेव बघ. तुला माझं ऐकायचं नाही आहे ना, विचार करून बोल. अजून सुद्धा तुला सांगतोय, ती गाडी वापस कर, कळलं का?
हे बघा सुरमेशी बाबा, मला माहीत आहे की तुम्हाला असं वाटतं की नाही बाबा, माझ्या आईने आहे ना उगाच कशाला एवढं खर्च करून सनी गाडी दिली, माझ्या आईची चिंता आहे म्हणूनच तुम्ही असं बोलताय ना. पण मग माझ्या आईची चिंता आहे तर तुम्ही आहे ना तिचा आनंद बघा ना. अहो, ते आपल्याला गिफ्ट दिलंय ना तर तिला आनंद झालाय उलट. तिला असं कुठंतरी असं वाटतं की मी माझ्या जावायसाठी, पोरीसाठी, नातीसाठी काहीतरी मोठं गिफ्ट दिलंय, तिला तिचा आनंद आहे. तिला पैसे गेले ह्याचा आनंद नाही हो. आणि तुम्ही जर मला सांगा, तुम्ही जर ती गाडी वापस वापस जर दिली तर बिचारीने एवढ्या दिवस आहे ना सगळा प्लॅन केलेला आपल्याला आनंद देण्याचा, तिला आनंद, हे सगळं तुम्ही आहे ना त्याच्या विरजण टाकताय, त्याचं सगळं तुम्ही दुःख देताय सगळ्यांना. हे कळतंय का तुम्हाला? हां, तुम्ही पैशाचा विचार करू नका हो. हां, पैशाचा विचार करू नका की आई बाबाला माझ्या किती आनंद झालाय की रश्मीला जावाई बापूला माझ्या नातीला गाडी दिली म्हणून, ह्याचा विचार करा तुम्ही.
तुझ्या आईला जहागीरदार आहे ना, त्यामुळे ते काय पैशाची चिंता नसणारच आहे. हा, तुमच्या घरात पैशाचं झाडच असणार आहे. जाऊ दे रश्मी, हे बघ तुला आहे ना माझं, तू माझ्या शब्दाला किती किंमत दिली ना ह्याच्यावरूनच कळतंय बघ. ठीक आहे, काय हरकत नाही, तुझ्या मनाला येईल ना तसं कर. पण आहे ना ती गाडी आहे ना, मी गाडीमध्ये बसणार नाही, त्या गाडीकडे बघणार सुद्धा नाही मी, एवढं लक्षात असू दे. दिली ना तुझ्या आईने तुला, ठीक आहे, तूच चालव आणि तूच वापर आणि तूच बस त्या गाडीमध्ये. चाललो मी, आणि माझ्यासोबत बोलू नको आता.
हे बघ रश्मी, तू तू काय सुरेशचं मनावर घेऊ नको आणि तुझ्या आईला काही हे सगळं काय सांगू नको. त्यांना किती हो का आता ती आनंदाने दिली का नाही बरं तुम्हाला गाडी दिली का, म्हणजे आपल्याला गाडी दिली आहे. तर हे बघ, सुरेश तुझ्यासोबत भांडला किंवा सुरेशला हे आवडलं नाही असं तुझ्या आईला सांगू नको, त्यांना वाईट वाटेल ना गं म्हणून. हो आई, तुम्ही नका काळजी करू, मी मी नाही सांगणार आईला. ठीक आहे. आणि बरं झालं रश्मी तू सुरेशचं ऐकलं नाही आहे. हां नाही, तू बरोबर बोलली. आणि तुझ्या आईने बिचारीने एवढं सगळं विचार करूनच दिलं असेल ना, चल बाय माझ्या रश्मीला जावाय बापूला रश्मीच्या तिकडं गाडी द्यायची गाडी द्यायची म्हणून. हां, आपण काय मागितली का सांग बरं? मी मागितली का तू मागितली, कुणी मागितली? नाही मागितली ना. त्या बिचारीने एवढी अक्षरशः सहकुशीने दिली आणि माघार द्यायचं म्हणल्यावर कसं वाटतं सांग बरं? हो आई, तेच मी विचार केला ना. ठीक आहे, तुम्ही नका चिंता करू, मी आईला ह्यातलं काही सांगणार नाही आहे. आणि सुरमेशीचे बाबा हळूहळू आहे ना जाईल त्यांचा पण राग. त्यांना मी सांगते समजून जरा की बाबा आईने त्यांना असं वाटतं की उगाच कशाला हिच्या सासू कोणी एवढं खर्च करायचा किंवा सासूला कशाला एवढं डुबवायचं असं वाटतंय, पण त्यांना माहीत नाही की बाबा आईला आनंद झाला आहे. मी मी सांगते समजून माझ्या पद्धतीने, तुम्ही तुम्ही नका लोड घेऊ. बरोबर, ठीक आहे, चालेल. बरं होय गं रश्मी, शांताबाईला म्हणजे तुझ्या आईला फोन लावून दे की मी बोलते. हां, आता बिचारीने एवढी गाडी ही दिली म्हटल्यानंतर ते म्हणतील बघा फोन तरी आला का कोणाचा. हां, दे ना फोन लावून दे की जरा बोलते दोन शब्द. हो हो, देते ना लावून तुम्हाला. बाळू, आता तू काल आला इकडं आणि तू रात्री सुद्धा गेला नाही आणि तिथं नाही तिकडे एकटीच आहे की रे. हां, ती पुरीला इकडं आणलं नाही काय नाही. बरं तिला ठीक आहे माझ्यापासून वेगळं राहायचं तर राहू दे, पण तू जा की तिकडं, तिथंच कवर राहणार आहे तू.
आई, मी काय तिकडे जाणार नाहीये. तनायला तिकडे एकटीला राहायचंय ना तर राहू दे, कारण मी तिला आधीच सांगितलं होतं आणि तिच्या आईबापाने सुद्धा सांगितलं होतं की तुझ्या सासरी जा म्हणून, कारण त्याच्या आईबापाला सुद्धा माहीत नाही की आम्ही वेगळं तिकडे राहिलोय म्हणून. त्यामुळे हे बघ, ती आहे ना मला तिचं रूप कळालं, त्यामुळे तिला एकटीला राहायचं आणि राहू दे. मी तिचा फोन उचलणार नाही काय नाही. तिने मला धोक्यात ठेवलंय आणि धोका दिलाय तिने, त्यामुळे मी तिकडे जाणार नाही. आणि मी मी तुला सांगतो, मी आता तिकडं तारामावशी तिकडे चाललोय, मला तारामावशीसोबत जरा महत्त्वाचं बोलायचं आहे.
तो बाळू, काय बोलायचं तुला त्या ताराबाईसोबत महत्वाचं एवढं? आणि तू काय इकडे म्हणतोय जायचं नाही मग? हे बघ, मी तुला सांगितलं ना ती पोरगी गरोदर आहे, हं? नका नसना माहीत नसना तिला राहायचंय ना, ती म्हणली ना की मला तिकडे राहायचंय आणि ती जर खुश असेल तर असू दे, तू सुद्धा जा. हं? ऐक जरा माझं.
आई हे बघ, मला तू जा म्हणू नको, मी तिकडे जाणार नाहीये. कळू दे तनयाला, कळू दे जरा. आणि हा मला माहित आहे ती आज उद्या आहे ना तुला फोन करेल, मला फोन, ती स्वतःच आहे ना तिच्या आईबापाला सुद्धा फोन करेल. सगळं जे काय ते होऊ दे, एकदाच काय तमाशा व्हायचा ना ते होऊ दे. मला आहे ना तिचं सगळं कळालं. तिने मला सांगायचं होतं की नाही बाबा आईचा फोन आला होता, ही सगळं ती माझ्यापासून सगळं खोटं बोलायला लागली बघ आई. आणि ती आहे ना आता काम शोधलंय ना तिने, तर माझ्यासोबत सारखी भांडती बघ. आणि मी आणि तारा मावशीला मला हे सांगायचंय की तुमच्या स्वामाला जरा त्या शालिनीपासून लांब ठेवा. शालिनी मी तिकडे चाललो होतो ना गावात, तर शालिनी आणि सोमा गार्डनमध्ये भेटली होती, काहीतरी महत्वाचं बोलत होती बघ. मला असं वाटतं त्या दोघांचं काहीतरी चाललंय बघ आई. त्यामुळे तारा मावशीला लवकरच सावध करावं लागेल आणि सोमाला त्या शालिनीच्या तावडीतून वाचवावं लागेल. म्हणून मला ती तारा मावशीला भेटायचंय आणि हे सांगायचंय सगळं.
ते बाळू काय सांगतोय? आणि शालिनी सोमाला, ते सोमा तर तिकडे आहे की नोकरी लागलाय, इकडे कसं काय आलाय?
हे बघ आई, ते मला काय माहीत नाही, ती खरंच नोकरीला हाय का नाही आहे काय माहीत नाही मला. शालिनीला काहीतरी स्वप्न दाखवते मोठी मोठी बघ, आणि शालिनी त्याच्या जाळ्यात अडकली आहे. आणि तसं पण ती सोमा म्हणणार ती शालिनीच्या जाळ्यात अडकलाय असं झालंय. बिचाऱ्या तारा मावशीला यातलं काहीच खबर नाही. त्याच्यामुळे मी जातो आणि जे काय आहे ते सगळं तारा मावशीला सांगतो. कमीत कमी आहे ना ती शालिनीपासून त्याची सुटका होईल. आणि ती स्वाम्या बावळटे कशाला त्या शालिनीच्या नादी लागते, त्याला एवढी अक्कल नाही वे, सगळं माहीत असून पण त्या बाईच्या नादी लागलाय.
अरे मग बाळू, तू तर म्हणतोय की ते सोमा इकडं आलाय म्हणल्यावर मग घरी आला असेल की आईला भेटायला, ताराबाईला भेटायला आला असेल की. मग त्याची सुट्टी बिट्टी असेल र, शनिवार रविवार येतो इकडं, 8 दिवसात येतो, 2 दिवस राहतो, मग त्यामुळं आला असेल. आणि मग शालिनी चालली असेल कुठं तरी, मग आपलं सहज भेटला असेल र. तसं काय तू जर डोक्यात ते तसं काय नसेल. आणि बरं असलं तर असलं, आपल्याला काय घेणं देणं आहे? हा, हे बघ, ते शालिनी तुझी बायको होती पहिली, आता नाही आहे कोणी. ती कुणासोबत बोलती कुणासोबत नाही, आपल्याला काय घेणं देणं आहे का? हा, हे बघ, मला काय वाटतंय, तू तनया तिकडे जातो, तनया तिकडे एकटे हाय, गरोदर हाय, तिचं कमी जास्त बघायला कोण आहे तिथं सांग बरं. हा, त्याच्यामुळं हे इथं राहू नको तू. आणि इथं ती शालिनी काय करते, सोमा काय करते हे बघू नकोस. हा, तिकडे एक पोरगी एकटी येते, तिकडे जा.
आई, तुला माणसं ओळखायला येत नाहीत बघ, माहिती आहे का? आता मला कशी तर नाही ओळखाय नाही आली तशी का नाही तुला बाकीची माणसं ओळखाय नाही येते. हं? मला माहिती आहे शालिनी माझी बायको नाही, कुणासोबत बोलली काय झाली तर मला काय घेणं देणं नाही. पण मी ती तारा मावशी आपली चांगली, तारा मावशीने आपलं शाल काय त्या तनयासोबत माझं लग्न लावून दिलं. तिला असं कुठंतरी वाटतं की आपण माझा संसार चांगला व्हावा म्हणून तिने केलं ना. आणि तिच्या पोरगं जर समजा कोणतं त्या पोराला कोणतरी फसवतंय, हे जर मी माझ्या डोळ्याने बघितलं, मी काहीच नाही करू शकतोय आणि का आनंद घेतोय, त्याचा मग काय फायदा आहे सांग बरं? हा, जा तुम्ही, ठीक आहे, दुपारचं जेवण करून जातो मी तनयच तिकडं राहते ती. आता तू म्हणती म्हणून जातोय, नाहीतर ती माझ्या मस्तकात गेली आहे. पण ठीक आहे, तारा मावशीला भेटून जातो आणि सांगतो जे काय आहे ते तिला, जे काय खरं आहे ते.
अरे बाळू पण बरं ठीक आहे, चल चल मी येते तुझ्यासोबत. हं? सांगते ताराबाईला, सांगते, म्हणते जरा सोमा असलं तर त्याला सांगते दोन गोष्टी समजून सनी. हं? उगाच अजून त्यांचं काय नसलं म्हणजे उगाच आरोप लावल्यासारखं होईल रे, म्हणून म्हणते मी.
ते कळतं मला, हं? आरोप लावत नाही काय नाही. मी ते सोमाला आणि शालिनीला लय वेळा बघितले, त्याच्यामुळे ना आरोप नाही आहे आणि ती नॉर्मली भेटलीच नाही ते, माहिती आहे का? त्या दोघांमध्ये काय आहे ते मला माहिती आहे. मी सांगतो ते आईला सांगतो ते सोमाचं सगळं.
काय बया कसले पंचायत आहे आता. ठीक आहे, चल आपण जाऊ दोघं, चल. हं?
तू कशाला येते आता? तू बस तर घरात, कर काय तुझं काय काम असेल ते. येतो मी 5-10 मिनिटात लगेच येतो. जेवायला कर मग, मला तिकडे जायचंय. मग आता तूच म्हणते तिकडे जायचं म्हणल्यानंतर मग हा तू बघ स्वयंपाकाचं हे बघ जरा. येतो मी जाऊन तारा मावशीला सांगून येतो जरा.
नाही नाही, मी म्हणते पण बाळूला काय घेणं देणं आहे? आता ती शालेने बोलू कोणासोबत बोलायचं ते ना ते ती सोमा बोलू. आता काय उचापती, काय कमी जास्त झालं हे झालं की झालं का मग? आता ही सांगाय गेलाय त्या ताराबाईला. आता ते सोमा म्हणे माझं काहीच नाही, ते सोमाची ह्याचीच नाही का भांडणं? शेजार शेजार भांडणं व्हायचं काम आहे का नाही? ते बिचारी ताराबाई, आम्ही दोघी कसलं चांगलं बोलतो, ती परत म्हणायची बाई बाळूने असा आरोप केला माझ्यावर पोरावर आणि तसा केला. उगाच शेजार धर्माला भांडणं होत्यात का नाही? बाळूला किती सांगितलं काय ऐकतच नाही पोरगं.
ही शालिनीला अक्कल नाही. सोमाला काय कुठे जातोय त्याला माहिती आहे ना शालिनीविषयी सगळं. तारा मावशीला सगळं सांगून टाकतो आता. तारा मावशी, तारा मावशी, ओ तारा मावशी, बाहेर ये बाहेर. तारा मावशी, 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 अ तारा मावशी.
सोमा, बाळू आवाज देतोय का रे मला? बघ बरं तेवढं बाहेर जाऊन काय म्हणतोय तेवढं. हं? त्या स्वयंपाकाचं बघते, तुला आता जायचंय म्हणल्यावर.
आईला बाळू दादा सांगतोय वाटतं शालिनी मी भेटलो होतो म्हणून. हे जर आईला माहीत झालं ना, आईच्या गावात सगळंच वांद व्हायचंय. बरं झालं मी आहे तोवरच बाळू दादा आला इकडं, मला सांगावं लागेल काहीतरी. मला डाऊट आला ही आईला हीच सांगणार आहे. आई, मी बघतो बाहेर जाऊन, तू स्वयंपाकच बघतो, मग मला निघायचंय मग. हां, बघतो मी काय म्हणतोय बाळू दादा. बघतोच मी, आलोच.
बरं बरं ठीक आहे, चालेल पोरा. मग मी काय म्हणते, आजचे दिवस राहिला असता, उद्या गेला असता तर नाहीत का चालणार का? तुझा सर म्हणणार वरडल काय? मला फोन लावून दे की मी बोलते जरा. हां, तुला केलं असतं जरा थोडं चांगलं चुंगलं खायला, हां थोडा मटणाचा हे बेत केला असता की मी. हं?
नाही नाही आई, तसं चालत नाही. आता तर नोकरीला लागलो, एवढं आपण त्यांच्याकडून पैसे घेतोय आणि लगेच जर आपण सुट्ट्या मागितल्यानंतर मग त्यांना माझं काम आवडणार नाही आणि पुढं समजा मग नोकरी येऊन काढू शकतात ती, पगार वाढवायचं तर लांबच राहिलं मग. मग आता आपण घर बघतोय थोडं तिकडं बंगला ही घ्यायचं म्हणल्यावर आणि त्याच्यावर लोन काढायचं म्हणल्यानंतर आणि अशा कामाला सुट्ट्या म्हणल्यावर कसं व्हायचं हा?
बरं बरं ठीक आहे, चालेल. बघ मग मी करते स्वयंपाक, बघते बाळू काय म्हणतोय ते.
तारा मावशी, ओ तारा मावशी, आहे का नाही कोणी घरी? दार तर उघडं दिसतंय. तारा मावशी. ठीक आहे आई, आलो मी. हं? बाळू दादाच काय काम आहे ते बघतो. आता तुलाच ते आवाज देतोय, पण बघतो काय आहे ते. तू कर स्वयंपाक, निघायचंय मग मला. हां, आलोच मी.
बरं बरं चालेल चालेल. बाळूचं माझ्याकडे काय काम आहे एवढा आवाज द्यायला लागलाय? बाळू तर मला कधी नाही बाई, माझ्याकडे कधीच काय काम नसते. मला वाटतं बाळूचं आणि तनयाचं काय भांडण झालं काय की. आता त्या तनयाला लाज वाटायला पाहिजे ना, एवढं चांगलं झालं हे केलं तर कुशाला ते सासूला सोडून तिकडं राहिले. पोरगी आगावा दिसते बया. नाही बया, खरंच आजकाल पोरींचं पोर पोरांचं काय कोणावर भरोसाच नाही. आता म्हणलं ते पोरगी चांगली असेल चांगली असेल त्या शालिनीपेक्षा, पण झालं तर बाळूचा संसाराचं लागली वाट लावायला. शालिनीपेक्षा दोन काकणं आगाव निघाली बाया. आणि मी त्या बाळूच्या आईलाच बिचारीला दोष देत होती. कशाचं काय बाया.
जाऊ दे बाई, आता आपण तर मग चांगलं बघून दिली पोरगी त्याला. आता माझ्या सोमाचं सोमा आलाय लग्नाला, झालं त्याची नोकरी ही लागली चांगली. आता त्याला चांगली पोरगी बघून एकदा हात पिवळं केलं, दोन हाताचे चार हात केलं म्हणजे टेन्शन नाही झाले, आपलं आपलं टेन्शन गेलं. मग चांगली सून, आता चांगली पोरगी बघायला लागेल त्याला सुद्धा.
आईला जाऊ काय घरात, घरात जाऊन बघतो. तारा मावशीला एवढा आवाज देतोय, दरवाजा तर उघडा दिसतोय. आणि तारा मावशी गेली कुठं? हे आईला दरवाजा उघडा ठेवून सनी रानात गेली काय मग गाया बिया चारायला? काय माहीत, घरात जाऊन बघू का बरं? घरात जाऊनच बघतो मला वाटतंय. आईला ही माकड कशाला आलो? तारा मावशीला बोलवलं होतं ना मी. सोमा तू बोल ना बाळू दादा, काय झालं काय? आई स्वयंपाक करते ती, मला निघायचंय ना आता, त्यामुळे काय काय महत्वाचं काम होतं का तुझं? नाही, लय आवाज देत होता, येतच होतो बाहेर, पण आई येत होती, पण आईला म्हणलं स्वयंपाक बनव, मी बघतो काय काम आहे ते. काय काम होतं? नाही नाही, काय एवढं महत्वाचं नव्हतं, पण थोडंसं बोलायचं होतं सहज म्हणून आलो होतो. हा का, सांग ना मग, आईला सांगतो मी. हाय, आई घरात स्वयंपाक करते, बोल ना, काय काय सांगायचं आहे काय आईला? नाही नाही सोमा, येतो मी नंतर, काय एवढं नाही आहे. काय चाललंय काय नाही, तारा मावशी तिथून चाललो होतो, रानात चाललो होतो, तर म्हणलं विचारपूस करावी म्हणलं मावशीच म्हणून आवाज देत होतो. येतो मी मग. एक मिनिट बाळू दादा. हा बोल ना. हे बघ बाळू दादा, मला माहिती आहे की तू आईला काय सांगायला आलाय, हेच ना की मी शालिनी आणि मी तिथं गार्डनमध्ये भेटलो होतो, बोलत होतो म्हणून सनी. हे बघ, मी तुला तेच सांगतोय बाळूदा, तू आईला आईला काय सांगू नकोस, तू आईला टेन्शन येईल. कारण आईला माहीत आहे की शालिनीसोबत मी अजिबात बोललेलं आवडत नाही, शालिनी कशी कशी नाही हे पहिल्यापासून आईला माहीत आहे. त्यामुळं आईला ते तिच्यासोबत बोलायला सुद्धा नाही पाहिजे, आणि आईला जर हे कळालं तर आई मला लई रागवल. त्यामुळे मी काही आईपाशी काय कायमचं राहत नाही आहे. 8 दिवसातनं एक चक्कर मारतोय, आईला थोडंफार पैसे देतो, विचारपूस करतो, कशी काय नाही बघा येतो. त्यामुळे मला असं वाटतंय की ही गोष्ट काय आईला सांगू नको, कारण तुझ्या जे काही मनात आहे ते मला असं वाटतं की हेच सांगायचं. नाही नाही सोमा, हे नव्हतं सांगायचं, मी सांगितलं ना, तारा मावशीची आपली विचारपूस करायला आलो होतो, बाकी काय नाही. तू म्हणलं ना की तुझं शालिनीचं असं काय नाही, नॉर्मली भेटली होती ती, तर तू बोलत होता. हां, आणि सोमा तुला एक सांगू का मी, शालिनी खरंच चांगली बाई नाही आहे बघ. कारण कसं आहे, तू मित्र म्हणून जर तिच्यासोबत बोलत असेल तरी धोकादायक आहे बघ तुझ्यासाठी. त्यामुळं तू त्यापासून लांब राहिलेलं बरं असं वाटतं मला. हा हा, नाही बरोबर आहे, तू सांगतोय ते बरोबर आहे. ठेवल ना, ठेवल, मी नक्की लक्षात ठेवल. हां चालेल, मी सांगतो, मी आईला सांगतो मग की आपलं सहज आलं होतं म्हणून सरी. हां, ये मग तू. हा, हो हो, येतो मग, येतो येतो मग. ह्याच्या आईला सगळा घोळ घातला राव ह्यानी.
स्वाम्या, तुला बघून घेईन मी. शालिनीसोबत तुला आहे ना बोलून देणारच नाही. तुझ्या आईपर्यंत लवकरच पोचवणार मी. माहित आहे मला बाळू, तू काय सांगणार आहे माझ्या आईला ते. काय माहिती आहे का, शालिनी आणि मी चांगलं बोलतोय ना, तुला देखवत नाही. तुला असं वाटतं की शालिनीने कोणासोबतच बोलू नाही आणि ती कशी न कशी नाही आहे. आला का ती चांगलीच आहे. तू जर त्या तनयासोबत लग्न नसतं केलं तर ती चांगलीच होती. तू धोका दिला तिला.